राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी गेलेलो आहे हे बैल चारायला रानामध्ये. तर बैल एकदम शांतचित्तेने चरतात. पाऊस पण चालू आहे, काळजीच नाही बैलांनी, चरायला पण भरपूर झालं आहे. तर असं वातावरण आज, पाऊस पण चालू, सकाळी पहाटे भरपूर पाऊस चालू होता, आता उघडला आहे जरा, रिमझिम चालू आहे पाऊस, तर जरा बरं आहे आज. हे भातांच्या पण मापात पाऊस पडू राहिला आहे. चराय भरपूर आहे आमच्या भागात, हे पाहू शकता, चरायला भरपूर आहे. तर हौशान बिवशा एकदम व्यवस्थित चरत येतात, कधी कधी पळत आहेत. आता जनावरच आहेत ते. हा बिवश्या ना हा हौशा कामाला एकदम चांगले आहेत, असे आहेत कामाला. तर नांगरी झोपा नाही तर नांगर झोपा, कोणताही अवजार झोपा मागं मागं सरत नाही पहिलं, कारण ताकदी नाही फुले आहेत, चार तास चार चार जाते आहेत. हां, कामाला म्हणजे एकदम चांगले बैल आहेत. माश्या त्याच्यामुळे ते माश्या डास मुरकुटं सळीत येते ना, त्याच्यामुळे ते खाजवतात. एकदम चांगलं वातावरण आहे आज. हो दिवशी थांब रे, चराय भरपूर आहे, तर ते माश्या सळीत आहेत त्याच्यामुळे ते चरत नाही. हे पूर्ण वातावरण निसर्गरम्य आहे आज, एकदम हिरवागार चारा आहे. पहाटे पाऊस आल्यामुळं हे वातावरण सगळं ढगाळ आहे, पण एकदम निसर्गाला शोभून दिसतं असं वातावरण आहे आज. आज कोणी मित्रही जोडी नाही, बरेच लांब लांब गेलेत. मलाच टाईम झाला आज आठ वाजले बैल सोडायला, त्याच्यामुळे कोणीच नाही जवळ राहिलं, सगळे बाहेर लांब निघून गेलेत जनावरं घेऊन, येताना चारून निघून गेलेत, मी सोडले बैल. तर जाऊ द्या, काही नाही, नंतर होईल भेट त्यांची, आता नाही झाली तरी मग येतील, मग करू गप्पा गोष्टी दोन चार.
बरेच लांब गेलेत मित्र. त्या साईडला दिसते ते आपल्या बेवशा बैलाच्या समोरून त्या बाजूला सफेद बैल दिसतात. ते आपल्या बैलांबरोबर बैल चारायला जाते ते मित्र. लांब आहेत बरेच, जवळजवळ दहा मिनटं लागेल त्यांच्यापर्यंत आपल्याला जायला. पण तिकडं नाही जायचं, बरेच अंतर आहेत ना, त्याच्यामुळं नाही जा जायचं तिकडं. दुपारची ते येतील इकडं आपल्याकडं. काय ह्या दर्याला वरती गेलेत, इथं वरती दर आहे ना, तिकडे पण चरायला भरपूर राहते, तिकडे गेलेत काही जण. हे पाऊस पडल्यामुळं एकदम शांत वातावरण आहे आज. काही गायक हे आता नेहरी करून दहा अकरा वाजता जनावरं सोडतील. ह्या टेकडाला नेतात, वाकटोक म्हणतात ह्या टेकडाला. मग दिवसभर तिथं आणि चारतील, चारायला पण आहे. पूर्वीचंच नाव आहे वाकटोक म्हणून ह्या टेकडीचा. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. थांबूया इथंच.